ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय वळण घेणारा ट्विस्ट आपल्यासमोर आला आहे. त्यामध्ये आता कुसुमच्या सांगण्यावरून पुन्हा साक्षीच्या विरोधात पुरावा शोधण्यासाठी आलेल्या सायलीसमोर आता लक्ष्मीच्या देवाऱ्याखाली साक्षीचे लॉकेट अखेर सायलीला सापडलेले असते आणि त्यामुळे विलासचा खून हा दुसरा तिसरा कोणी नसून साक्षीने केल्याचे भयानक सत्य आता अर्जुन आणि सायली हे कोर्टासमोर कसे एकाच पुराव्याने सिद्ध करतात हे आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सायलीला सापडलेल्या साक्षीच्या नेकलेसमुळे अखेर खून हा विलासनाच केल्याचे आता अर्जुन कसा कोर्टासमोर आणतो आणि एकाच भयानक पुरावा मिळून आता दुधाचे दूध पाण्याचे पाणी होऊन साक्षीला जज कशी जेलची शिक्षा ठोठावतात आणि मधुभाऊची निर्दोष मुक्तता करून अखेर मधुभाऊ कसे कोर्ट जेलमधून बाहेर येतात हे आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता साक्षीच्या हिअरिंगमध्ये आता मोठ्या शिताफीने रविराजने अर्जुनकडे काहीच पुरावा नसल्याचे कोर्टाला सांगितलेले असते. त्याचबरोबर शिवानी जाधवची साक्ष देऊन साक्षी ही दुसरी तिसरी कुठे नसून ती एका मोकळ्या ग्राउंडवर दारू पिऊन गेल्याचे रविराजने समोर आणलेले असते. पण त्याच वेळेस आता इकडे मात्र दुसरी बाजू लावून धरत अर्जुनने आता महिपतला विटनेस बॉक्समध्ये बोलावून महिपत हा गुंड प्रवृत्तीचा माणूस असल्याचे अर्जुनने सिद्ध केलेले असते. कारण महिपत हा जनता कॉलनीमध्ये जाऊन तेथील लोकांचे पाणी आणि लाईट बंद करून तेथील लोकांना त्याने हाणमार केली आणि लगेच आता अर्जुनने त्या हाणामारीचा video हा कोर्टात दाखवलेला असतो आणि महिपत हा गुंड प्रवृत्तीचा असल्याचे आता कोर्टासमोर सिद्ध केलेले असते. तेव्हा आता त्या व्हिडिओमुळे महिपत हा गुंड प्रवृत्तीचा माणूस असल्याचे कोर्टाने सिद्ध करून लगेचच साक्षीविरोधचा पुरावा अजून सापडलेला नाहीये, पण साक्षी ही आश्रमात जाऊन तिने विलासचा खून केला याचा मोठा संशय आता कोर्टाला आलेला असतो आणि त्यामुळे लगेचच त्या विरोधात पुरावा शोधण्याचे काम आता कोर्टाने अर्जुनकडे दिलेले असते आणि त्याच वेळेस आता जजने पुढील तारीख दिलेली असते आणि कोर्ट बरखास्त केलेले असते. त्यानंतर आता अर्जुन आणि सायली कुसुमला सोडण्यासाठी तिच्या घरी जातात आणि जेव्हा आता कुसुम ही तिला कोर्टातील सर्व ते हेअरिंग आठवते, कुसुम विचार करते की ही महिपत आणि साक्षी एक नंबरची खोटारडी आहे आणि रविराज सरांना सुद्धा काहीतरी खोटे सांगून खोटी व्यक्ती आणून खोटी साक्षी द्यायला ते भाग पाडत आहेत. तेव्हा आता अर्जुनला सुद्धा शिवानी जाधवला ते कसे घेऊन आले याचा अचंबा वाटलेला असतो आणि नक्कीच काहीतरी हे वेगळे शिजवतात असे आता अर्जुन समोरही आलेले असते. आणि त्याच वेळेस आता अर्जुन सायली आणि कुसुमला म्हणतो की आपल्याला आता पुढच्या हिअरिंगमध्ये काहीही करून साक्षीच्या विरोधात पुरावा शोधावाच लागेल. साक्षी ही आश्रमात गेली होती याचा आपल्याला काहीतरी पुरावा हाती यायलाच पाहिजे आणि त्याचमुळे आपली केस स्ट्रॉंग होईल. तेव्हा कुसुम म्हणते की चिडक्या बिब्ब्या, पण हे कसं शक्य आहे? कारण साक्षीच्या विरोधात आश्रमात जे काही गोष्टी होत्या त्याचा तपास ऑलरेडी पोलिसांनी आश्रमात जाऊन सगळीकडे शोध घेतला आहे, पण साक्षीच्या विरोधात काहीच कसं भेटलं नाही. तर अर्जुन आणि सायली म्हणतात की कुसुमताई, आम्हीसुद्धा रात्री आश्रमात गेलो होतो पण आम्हालासुद्धा काही मिळाले नाही. तर आता लगेचच कुसुम विचार करू लागते आणि म्हणते की तुम्ही आश्रमात कुठे कुठे शोधले? तर आता सायली लगेच कुसुमला म्हणते की अगं आम्ही कपाट पेट्या सर्व काही उचकून बघितले आणि मधुभाऊचे कपाटसुद्धा आम्ही बघितले, पण तरीसुद्धा साक्षीच्या विरोधात काही पुरावा मिळाला नाही. तर आता विचार करत कुसुम म्हणते की तुम्ही आपला आश्रमातील देवारा बघितला का सायली? कारण मधुभाऊ कायमच त्या देवाऱ्या शेजारी असायचे आणि ज्या ठिकाणी विलासचा खून झाला तिथेच देवारासुद्धा आहे. कदाचित त्या देवाऱ्याच्या शेजारी कुणाचेही देवामुळे लक्ष गेले नसेल आणि तिथे आपल्याला काहीतरी पुरावा मिळेल. तर आता लगेचच अर्जुन आणि सायली विचार करू लागतात आणि अर्जुन ठरवतो की कुसुमताई असं जर असेल तर पुन्हा आपण आश्रमात जाऊन तो देव्हारा चेक करू शकतो. पण सायली घाबरत म्हणते की नाही नाही अर्जुन सर, मागच्या वेळेस पोलिसांचा मार आपल्याला मिळाला आहे, आता ह्या वेळेस मी तुमच्याबरोबर येणार नाही. तर मग अर्जुन म्हणतो की यावेळेस मी आश्रमात जाण्यासाठी पोलिसांची परवानगी घेतो. यदा कदाचित साक्षीच्या विरोधात आपल्याला जर काही पुरावा मिळाला तर तो पोलिसांच्या समोर मिळेल आणि मग पोलिसांच्या समोर मिळाल्यामुळे साक्षी आणि महिपतसुद्धा काही बोलू शकणार नाही. तर आता कुसुम म्हणते की बरोबर आहे, आपल्याला एकदा प्रयत्न करून बघायला काही हरकत नाही. तेव्हा आता लगेचच इकडे महिपत आणि साक्षीला अंधारात ठेवून अर्जुन हा पुन्हा आश्रमात पुरावा शोधण्यासाठी जायला पोलिसांची परवानगी घेतो आणि कोर्टाने सुद्धा आता अर्जुनला परवानगी दिलेली असते आणि सगळ्यांच्या नकळत आता अर्जुन हा सायली आणि कुसुमताईला सुद्धा घेऊन आश्रमात जातो. तर लगेचच इकडे सायली ही त्या देवाऱ्यापाशी येते आणि इकडे तिकडे सर्वत्र साक्षीचा काही पुरावा मिळते का हा बघू लागते. पण तेवढ्यात आता तिथे काहीच भेटत नसते आणि आता तिथे सर्वत्र शोधाशोध केल्यानंतर सायली मात्र तेथून जाऊ लागते आणि कुसुमला म्हणते की कुसुमताई, अगं तिथे काहीच नाही भेटत. तर लगेचच सायली पुन्हा अर्जुनला घेऊन त्या देवाऱ्या शेजारी येते. तर लगेचच तिथे अर्जुन आता त्या देवाऱ्याच्या इकडे तिकडे पाठीमागे पुढे त्या देवाऱ्यातील ड्रॉवर सगळं काही उचकून बघू लागतो आणि त्याच वेळेस त्या देवाऱ्यामागे असलेली आता त्या जागेची फाईल आता अर्जुनला भेटते आणि अर्जुन ती फाईल आता बाहेर काढतो आणि ती आता आश्रमातील जागेची फाईल असल्याचे अर्जुन समोर आलेले असते. पण त्याच वेळेस ती फाईल घेऊन जात असताना देव्हाऱ्याखाली अर्जुनला काहीतरी चमकते आणि अर्जुन त्याकडे बघतो तर ते एक सोनेरी लॉकेट असते आणि पटकन ते लॉकेट आता अर्जुन आपल्या हातात घेतो आणि त्या लॉकेटमधील फोटो बघताच अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि लगेच सायली ते लॉकेट आपल्या हातात घेते आणि त्यामध्ये आता साक्षीचा फोटो बघून दोघांनाही मोठा धक्का बसलेला असतो आणि त्याच वेळेस पोलीसही तिथे असतात. तेव्हा साक्षीचे ते फोटोचे लॉकेट बघून लगेचच अर्जुन म्हणतो की म्हणजे साक्षी ही त्या रात्री आश्रमात आली होती आणि तिचंच हे लॉकेट विलासचा खून करते वेळेस झालेल्या झटापटीत साक्षीच्या गळ्यातून कदाचित हे लॉकेट बाहेर पडले आणि इथेच राहिले, इथे कुणाचीही नजर गेली नाही. आणि लगेचच अर्जुन इन्स्पेक्टरला ते लॉकेट देतो आणि म्हणतो की ह्या घ्या पुरावा. तर लगेचच पोलीस ते लॉकेट आपल्या कस्टडीमध्ये घेतात आणि कुणालाही न सांगता अर्जुन आणि सायली पोलिसांसोबत आश्रमातून बाहेर पडतात. तर सायली आणि अर्जुनला मोठा आनंद झालेला असतो आणि आपल्याला आता साक्षीच्या विरोधात मोठा पुरावा मिळाला हे आता सायली आणि अर्जुन समोर आलेले असते. तर अर्जुन आता सायलीला म्हणतो की मिस सायली, याची वाच्यता कुठेही करायची नाही. आता मी भर कोर्टात साक्षीच्या विरोधात मोठा बॉम्ब फोडणार आहे आणि या एकाच पुराव्याने साक्षीला आता जेलची सजा देऊन मी मधुभाऊंची निर्दोष मुक्तता करू शकतो मिस सायली. अर्जुनचे ते बोलणे ऐकून आता सायलीला सुद्धा मोठा आनंद झालेला असतो आणि आता त्या क्षणी लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला हा पुरावा मिळाला असे आता सायली अर्जुनला सांगते आणि लगेचच आता अर्जुन चैतन्याला पुन्हा कोर्टाची हेअरिंग मागून घ्यायला सांगतो. तर आता चैतन्याला अर्जुनचे ते बोलणे ऐकताच नक्कीच काहीतरी पुरावा मिळाला का की काय असे आता चैतन्याला भीती वाटू लागते आणि आता पुढच्या हेअरिंगमध्ये अर्जुन आता साक्षीच्या विरोधात तो पुरावा दाखवून मधुभाऊची कशी निर्दोष मुक्तता करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.